जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण.
नमस्कार, लोकराज्य न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात जिंतूर शहरातील साई मंदिर या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव सोहळा संपन्न. भारतभरामध्ये अयोध्या नगरीमध्ये श्रीराम लल्लाचं स्थापना झाल्यानंतर हा पहिलाच सोहळा श्रीराम जन्मोत्सव सोहळा होता आणि त्याच अनुषंगाने जिंतूर शहरातील साई मंदिर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी साई मित्र मंडळाच्या वतीने हा सोहळा अतिशय आनंदात आणि उत्सवाच्या वातावरणात संपन्न झाला. या साई मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी महाआरती असेल, श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या महाप्रसादाला श्रीराम भक्त शहरातील व हजारो संख्ये हजारोच्या संख्येने महिला या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित होत्या. हा सोहळा महाप्रसादाचा साई मित्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या मित्रमंडळाचे सर्वसर्वे किशोरभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.